खासदार भाऊसाहेब वाघचौरे यांच्याकडून वाकडी येथील पांडुरंग मंदिराला सभा मंडपासाठी निधी मंजूर. वाकडी गावातील पांडुरंग मंदिराला खासदार भाऊसाहेब वाघचौरे यांनी सभामंडपासाठी 10 लाख रुपये निधी मंजूर करून दिल्याबद्दल त्यांचे वाकडी ग्रामस्थांकडून जाहीर आभार. तसेच आज पांडुरंग मंदिराच्या प्रत्यक्ष कामाच्या ठिकाणी येऊन पाहणी करण्याच्या प्रसंगी पांडुरंग मंदिर समितीचे अध्यक्ष शंकरबाबा लहारे, वाकडीच्या महिला सरपंच सौ रोहिणीताई आहेर, महिला काँग्रेसचे जिल्हा उपाध्यक्ष सौ शीतलताई लहारे, वाकडी ग्रामपंचायतीचे माजी सरपंच अनिलभाऊ शेळके, खंडेराव देवस्थानचे विश्वस्त संजयदादा शेळके, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष विठ्ठलराव शेळके, वाकडी ग्रामपंचायत सदस्य अमोलभाऊ शेळके, गंगाधर नारंगिरे, सुनील लहारे, आहेर BL sir, Rajendra Raosaheb Lahare, Annasaheb Kote, Shiv Sena शाखा अध्यक्ष रवींद्र शेळके, मच्छिंद्र भवार, राजेंद्र लहारे, संजय लहारे, रमेश लहारे, दत्तात्रय रंधे आदी ग्रामस्थ मंडळी उपस्थित होते.